जरांगेंनी उदयनराजेंबद्दल मोठं वक्तव्य केल्याचा दावा राजेंद्र राऊत यांनी केलाय आणि शिवरायांची शपथ घेऊन सांगतो, मी जर फुंकलो असतो तर उदयनराजे पडले असते असंही त्यांनी म्हटलंय. जरांगे पाटलांनी राजेंबद्दल असं वक्तव्य केल्याचा राऊतांनी दावा केलाय. राजे आहेत म्हणून सोडून दिलं जरांगे असं सुद्धा म्हणाले असंही राजेंद्र राऊत म्हणतायत. जरांगे आणि राजेंद्र राऊतांच्या भेटीदरम्यान हे वक्तव्य केल्याचा दावा केला जातोय.
आम्ही मनोज दादा तुमच्याबरोबर चर्चा करायला गेलो असताना साताऱ्याची काय मंडळी त्या ठिकाणी आलेली, उदयनराजे महाराजांचा त्या ठिकाणी विषय निघाला, म्हणले थोडक्या मतात निवडून आले, थोडक्या मतात निवडून आले. मी माझ्या या देवाची शपथ घेऊन सांगतो तमाम महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांनो, दादांचं हे वाक्य आहे, मी फुकलो असतो तर हे राजे पडले असते, मी फुकलो असतो तर हे राजे पडले असते, मी राजे आहेत म्हणून सोडून दिलं असा हात केला.